हा, नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक राणा. आपल्या Marathi Darshan चॅनेलच्या सगळ्या प्रेक्षकांना सदिच्छा होळीच्या. आणि यापूर्वी आपण होळी रे होळी या भागामध्ये होळीविषयीच्या विविध प्रथा आणि परंपरा याची थोडक्यात माहिती पाहिली होती. आता या भागामध्ये हिंगळा ही जी बंजारा समाजाची देवता आहे आणि या दिवशी होळीच्या दिवशी तिचं पूजन किंवा तिचे विधी, पूजाविधी कसे होतात त्याबद्दल माहिती पाहूया. आपण यापूर्वी पाहिलं की प्रल्हाद हा विष्णूचा समर्थक होता अशी माहिती पुराणं सांगतात, पण त्याविरुद्ध पुराणांमध्ये विशेषतः पद्मपुराणाच्या भूमिखंडामध्ये प्रल्हाद आणि विष्णू यांचं युद्ध झालं होतं आणि त्या युद्धात आपल्या मुलांसह प्रल्हाद मारला गेला होता अशी माहिती येते. ही माहिती मात्र प्रसार माध्यम सांगत नाही किंवा पुराणिक सांगत नाहीत, कारण त्यांना एकच सांगायचं की विष्णूचा समर्थक प्रल्हाद होता आणि विष्णूचा विरोधक हिरण्यकश्यप होता. आता या प्रल्हादाची माहिती तैत्तिरीय ब्राह्मण नावाच्या एका ब्राह्मण ग्रंथात येते. म्हणजे ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद हे जे चार वेद आहे त्या प्रत्येक वेदामधील जे काही विधी आहेत, धार्मिक विधी किंवा कथा, परंपरा, हे सांगण्याकरता काही ग्रंथ लिहिले गेले. त्या ग्रंथांना ब्राह्मण ग्रंथ म्हणतात. तर यापैकी तैत्तिरीय ब्राह्मण हा ग्रंथ हा इसवी सनापूर्व 1000 वर्षापूर्वी रचला आहे आणि या ग्रंथामध्ये प्रल्हाद हा वैदिकांचा शत्रू असल्याचं म्हटलंय. म्हणजे ज्या पुराणामध्ये आपल्याला माहिती मिळते विष्णू पुराणामध्ये ते अलीकडलं आहे, पण साधारणतः आतापासून 3000 वर्षापूर्वी असलेल्या या तैत्तिरीय ब्राह्मण ग्रंथामध्ये प्रल्हाद हा वैदिकांचा शत्रू म्हणून सांगितला आहे आणि इंद्राचं त्याचे झालेले युद्ध सांगितलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये महाभारतामध्ये सुद्धा प्रल्हादाचा उल्लेख अवैदिक असा येतो आणि लोकायत दर्शनाचा जो करताय चार्वाक, तर त्या चार्वाकाचा हा समर्थक होता असा उल्लेख येतो. कारण प्रल्हादाच्या मुलाचा उल्लेख एका ठिकाणी कपिल म्हणून आलाय, पद्मपुराणात तशी नोंद आहे. हा कपिल आहे हा सांख्य दर्शनाचा प्रवर्तक होता. सांख्य दर्शन हे वैदिकांच्या दर्शनामध्ये समाविष्ट असलं तरी ते ईश्वराला मानत नाही, तर्कशुद्ध अशा तऱ्हेने विचार मांडतात. आणि पुढे बौद्ध दर्शनाची जी सुरुवात झाली त्याच्या मुळाशी सांख्य दर्शन आहे. कारण भगवान गौतम बुद्ध हे सिद्धार्थ असताना, तरुण असताना त्यांना सांख्य दर्शनाचा परिचय जो करून दिला होता, ज्या ऋषींनी त्याचा उल्लेख येतो, आलाकराम नावाचा उल्लेख येतो. तर अशा तऱ्हेने म्हणजे सांख्य दर्शनाचा प्रवर्तक जो कपिल आहे तो प्रल्हादाचा पुत्र आहे. याचा अर्थ हा अवैदिक आहे. मुळातलं अवैदिक दर्शन पुढे वैदिकांनी स्वीकारलं आणि वैदिकांच्या दर्शनामध्ये त्याचा समावेश झाला. तर अशा तऱ्हेने पूर्णतः प्रल्हादाची माहिती जी पुराणामध्ये येते पूर्वीच्या आणि विशेषतः ब्राह्मण ग्रंथामध्ये येते किंवा महाभारतात येते, या सगळ्या ग्रंथांमध्ये तो इंद्रशत्रू किंवा अवैदिक असा दाखवला गेला आहे. तर ही सगळी माहिती आपल्यापासून दडवली गेली आहे, कारण आताच्या समाजामध्ये, ज्या समाजामध्ये स्वतःला हिंदू म्हणणारा एक मोठा वर्ग आहे, होळी साजरी करणारा मोठा वर्ग आहे, त्या वर्गाला माहिती देणारा जो पुरोहित वर्ग आहे, ब्राह्मण वर्ग आहे, तो प्रल्हादाला मात्र विष्णूचा भक्त आणि हिरण्यकश्यपूचा शत्रू म्हणून रंगवतो. त्या आधीची कोणती माहिती तो देत नाही. हे जाणीवपूर्वक झालाय. तर होळीकडे पाहण्याचा एक नकारात्मक दृष्टिकोन तयार झालाय. या विरुद्ध आदिवासी समाजामध्ये मात्र ज्या होळीच्या परंपरा आहेत त्या निखळ निसर्गाशी संबंधित आहे. त्यातला एक आदिवासी समाज बंजारा समाज आहे. मोठ्या प्रमाणात तो महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्राबाहेर आहे, राजस्थानमधून तो आलाय असं मानलं जातं आणि दक्षिण भारतात सुद्धा तो मोठ्या प्रमाणात आहे. पूर्वीच्या काळामध्ये व्यापारी मालाची ने-आण करण्यासाठी ज्या समाजाचे लोक आपल्या घोड्यावर म्हणा की इतरही त्यांच्या वाहनावर जे वस्तू घेऊन जात असत, विकण्याच्या वस्तू, व्यापाराच्या वस्तू, तर त्याला लदेणी म्हणत असत. हा लदेणी नावाचा एक प्रकार बंजारामध्ये आहे. बंजारासाठी लभाण हा सुद्धा शब्द वापरण्यात येतो. तर ह्या बंजारा समाजामध्ये हिंगळा नावाची एक मातृदेवता आहे आणि ती मातृदेवता जी पूजली जाते ती होळीच्या दिवशी, आणि तिचं जे मूळ स्थान आहे ते आजच्या पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान जो भाग आहे त्या ठिकाणी हिंगळा मातेचं मुख्य देवस्थान आहे आणि तिथले हिंदू मुस्लिम सर्वच तिला मानतात, तिची पूजा करतात. तर अशा लोकांच्या, अशा ह्या हिंगळा नावाच्या मातेचा उत्सव हा आहे. बंजारा लोक मोठ्या प्रमाणात हा साजरा करतात आणि या दिवशी जी काही गीतं गातात त्याला लेंगी गीतं म्हणतात. हा लेंगी गीतं आहे ही शृंगार भावनेला प्रोत्साहन देणारी. आपण यापूर्वी पाहिलं की होळीला भगोत्सव किंवा महाव्रत म्हटलंय, म्हणजे कामभावना जागृत करणे किंवा कामदेवाचा हा उत्सव आहे असं आपण म्हटलंय. ज्याप्रमाणे होलिका दहन होते त्याप्रमाणे कामदहन सुद्धा होतं. तर यात उद्देश असा आहे की कामभावनेला आटोक्यात आणणं, पण होळीच्या सणाला ते आटोक्यात आणायचं नाही, हे लेंगी गीतामध्ये आपल्याला सांगितलं जातं. या लेंगी गीतामध्ये आपण फाल्गुन महिन्यात काय करावं, कशा प्रकारच्या विधी करावेत, पूजा कराव्यात, याबद्दलची माहिती आहे. तर बंजारा समाजातल्या एका गाण्यामध्ये फागणेर मीना गेरणी चढाव भारी, फागणेर मीना गिरधारी, ये फागणे मग गेरडीच फळच. हा जो फाल्गुन महिना आहे तो तरुण स्त्री पुरुषांच्या संगमाचा उत्सव आहे. म्हणून या ठिकाणी या दिवशी आपण हा उत्सव केला पाहिजे. आवती होळीना छोरा र छोरा ओय अशा प्रकारची हाळी देतात. मुलांनो एकत्र या, आता होळी आलेली आहे. आणि या होळीच्या वेळेस एक आणखी गोष्ट केली जाते, धुंडविधी. हा धुंडविधी आपण यापूर्वी पाहिलं की होळीला, होलिकेला धुंडा नावाने ओळखलं जातं पुराणांमध्ये. आता ही धुंडा ही राक्षसी आहे असं सांगितलं जातं, पण बंजारा समाज तिला देवता मानतात आणि तिच्या पूजेप्रित्यर्थ धुंडविधी केला जातो.
आई होळी वाजे ठोळी जलबेर फागण उठरे उठे लाडी, म्हणजे मुला मुलींनो एकत्र या, एकत्र नाचतात ते एकमेकाला ज्या गाणी म्हणतात त्या गाण्यातून शृंगार भावना जागृत केली जाते. आता यावेळेस काही जे विधी होतात, बंजारा समाजामध्ये आईसाठी याडी शब्द वापरतात, आदिमायेसाठी त्यांनी तो वापरलेला आहे. तर पृथ्वी ही आदिमाता आहे आणि त्या आदिमातेचं जे प्रतिकृती आहे ते चोको नावाचं चिन्ह बंजारा समाजामध्ये अतिशय लोकप्रिय आहे, ते पूजनीय आहे. हे चिन्ह काढतात आणि त्याच्या टोकाला म्हणजे बेरजेच्या चिन्हासारखं ते असतं, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण असे रेखाखंड कल्पून त्याची टोकं जोडणाऱ्या वर्तुळाला चोको म्हणतात. पृथ्वीचं प्रतीक आहे. एक प्रकारे भूमातेची आराधना सुद्धा होळीच्या निमित्ताने ते करतात. आणि हिंगळा ह्या मातेचं जे आहे ते वर्णन आहे. होळी तो होळी होळक्या मारी हिंगळा माता, म्हणजे आमची माता ही हिंगळा माता आहे. ही हिंगळा माता जी आहे ती आपली माता आहे. होळक्या हा जो आहे तो शिवासाठी वापरलेला शब्द आहे. शिव आणि पार्वती अशा तऱ्हेने होळी आणि होळक्या हे शब्द बंजारामध्ये शिव आणि पार्वती या अर्थाने वापरले जातात. डोकरा डोकरी म्हणजे म्हातारा आणि म्हातारी अशी काही प्रतीकं बंजारा लोकांनी मानली आहेत आणि त्यातून सुद्धा शिव आणि पार्वतीचं सूचन झालंय. तर ही जी होळी आणि दिवाळी याबद्दल ते म्हणतात, होळी दवाळी दोई भेनेडी, होळी तो मांग चळहाक बोकडो, दवाळी तो मांग झकमक दिवाळो, होळी आती जी गेरियान बेटी देती जो, दवाळी आती तो बलवान सक देती जो. म्हणजे हिंगळा देवी जी आहे ती काळी मातेची सख्खी बहीण, म्हणजे भूमातेची सख्खी बहीण आहे. तिला शिवपत्नी सुद्धा म्हटलं आहे. आणि ही गोर तरुणींना संतान देणारी, म्हणजे मुलबाळ ज्यांना होत नसेल त्यांना मुलबाळ देणारी अशी ही मातृका हिंगळा आहे. तिचं जे स्थान आहे त्याबद्दल म्हटलंय, नायकडा हात कुवार होळी, पेनारी जा कुतार होळी, डप डप पडकीत तीन होळी, पेनारी जा कुतार होळी, असं होळीचं जे प्राचीन स्थान कुठे आहे तिची माहिती त्यांनी या ठिकाणी दिली आहे. आजच्या पाकिस्तानामध्ये बलुचिस्तान हे जे एक प्रांत आहे ज्याला पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर POK म्हणतात, त्या ठिकाणी सिंधू नदीच्या पश्चिमेत हिंगुळा नदीजवळ हिंगोली नावाचा पर्वत आहे, त्या ठिकाणी तिचं स्थान आहे, त्याला हिंगुलांबिका म्हणतात. भारतातल्या अनेक समाजामध्ये हिंगुलांबिका देवीचं जे महत्व आहे ते जाणणारे लोक आहेत आणि हिंगुलांबिका मंदिर देवीच्या मंदिरं सुद्धा बऱ्याच ठिकाणी आहेत. तर अशा तऱ्हेने जो सैंधव संस्कृतीतला जो हिंगळा पर्वत आहे तो हा पर्वत आहे. आणि ते तिथे मकरान टेकड्यात 3709 फूट उंचीवर हिंगलाज हे तीर्थक्षेत्र पाकिस्तानात आहे. तर तिला पूजणारा हा बंजारा समाज हा होळीच्या दिवशी अतिशय महत्वाचं बांधतो आणि विशेषतः आपल्या मुलाचं नामकरण या दिवशी ते करतात आणि धुंड विधी त्याला म्हणतात. अशा तऱ्हेने पौराणिकांनी ज्या धुंडा देवतेला राक्षसी म्हटलंय तिला बंजारा समाजाने देवता म्हटलंय. हिंगळा माता ही धुंडा मातेशी निगडीत आहे. होलिका सुद्धा अशाच प्रकारचे मातृदेवता आहे आणि तिच्याबद्दलची माहिती आपण पुढल्या भागात पाहूया. आता या ठिकाणी एवढी माहिती पुरेशी आहे. धन्यवाद.